आपल्याला कशा सोडवायच्या या हेतूतून त्यावेळेस त्यांनी काम केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा कार्य आपण जर बघितलं तर त्यावेळेस राज्य कसं चालवायचं, सर्व समाजाला एकत्रित कसं घ्यायचं हा विचार त्यांनी त्या ठिकाणी दिला. आणि या देशामध्ये सगळ्यात जास्त मंदिराचा जीर्णोद्धार जर कोणी केला असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला. हे सगळे थोर व्यक्ती होऊन गेले, त्यांनी कधीही भेदभाव शिकवला नाही, कधी दाखवला नाही. ज्या पद्धतीने ते वागले, ज्या पद्धतीने त्यांनी कार्य केलं, याच्यामध्ये कुठेही जाती नाही तर धर्मावर भेदभाव केलेला आपल्याला दिसत नाही. पण आज जर आपण बघितलं तर यांचा फोटो पुढे करून काही लोक फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि असं जे राजकारण असतं जे फक्त जातीवर नाही तर धर्मावर असतं, त्याच्यात कोणाचंही पोट भरत नाही, कोणालाही चांगला विचार मिळत नाही. ही गोष्ट ही आपण सर्वांनी कुठं ना कुठं तरी समजून घेतली पाहिजे. करोनाच्या काळामध्ये नंतर जेव्हा केव्हा पूर येतो तेव्हा आपण सर्वांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बघितलेलं आहे, कुठलाही भेदभाव आपण करत नाही. एखादा हिंदू मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला मदत करतो, एखादा शीख दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीला मदत करतो, कोणाला ऑक्सिजन लागतंय, कोणाला बेड लागते, कोणाला इंजेक्शन लागतंय, कोणाला काय लागतंय, त्यावेळेस आपण एकामेकाला कुठलाही भेदभाव न करत असताना तिथं फक्त मदत करत असतो. हा विचार म्हणजे कुठला, तर हा महाराष्ट्र धर्माचा विचार, हा ऐक्याचा विचार, हा समतेचा विचार, आणि हाच विचार आपल्या सर्वांना जपायचा आहे. त्यासाठी अनेक मोठ्या लोकांनी त्याग दिलाय आणि तो त्याग सहजपणे कोणालाही करता येत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण जेव्हा म्हणतो तो विचार फक्त भाषणापुरतं न ठेवता तो विचार जपण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा विचार जपला, नंतरच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी तो विचार जपला, आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी की हा विचार येत्या काळामध्ये या द्वेषाच्या राजकारणामध्ये आपल्या सर्वांना तो जपायचा आहे. खरं तर 2014 नंतर आपण जर अभ्यास केला, आज सत्तेत असणारा एक नेता त्यांनी या महाराष्ट्रातलं राजकारण अतिशय खालच्या लेवलला नेलं. जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ कुठल्या काळापासून मोठ्या प्रमाणात वाढले असतील तर ते 2014 पासून वाढले. कारण विकासाचं राजकारण हे अवघड असतं, नोकरी देणं अवघड असतं, त्यासाठी MIDC काढाव्या लागतात. ज्या सर्वात जास्त जर कुणी काढलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी MIDC या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काढलं. MIDC फक्त काढून चालत नाही हो, त्या MIDC मध्ये कंपन्या आल्या पाहिजे. कंपन्या येत असताना असं डोळे झाकून कधी येत नसतात. राज्य कोण चालवते, कुठल्या विचाराचे लोक आहेत, ते खऱ्या अर्थाने आपल्याला मदत करणार आहेत का, असं सुद्धा कंपन्या बघत असतात. आणि सगळ्यात जास्त MIDC हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्या काळामध्ये तिथं निर्माण झाले. आणि जेव्हा MIDC निर्माण झाल्या, तिथं कंपन्या आल्या, तिथं मुला मुलींना हाताला काम मिळालं आणि काम देत असताना तिथं जात आणि धर्म कुठेही बघितला नाही.
नोकरी मिळाली, हातामध्ये पैसे आले, पैसे आले मग घर बांधलं आणि तशा पद्धतीने घराची लोकांची उन्नती तिथं झाली. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आपण पेपर वाचायचो तेव्हा आपण काय बघायचो? सरकारने शिक्षणाचं धोरण आणलं, पिण्याच्या पाण्यासाठी एखादी योजना आणली, शेतीच्या पाण्यासाठी योजना आली, महिलांचं धोरण असेल, इथं सर्व धोरणांच्या बद्दलची चर्चा त्या काळामध्ये पेपर असेल नाही तर टीव्हीवर होत होती. आज पेपर उघडल्यानंतर इथं रेप झाला, तिथं कोणावर तरी अन्याय झाला, तिथं दंगल करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, याच्यात कोणाचंही पोट भरत नाही. आज आपल्याला काय पाहिजे तर हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे आणि त्याच्यासाठी जे लोक काम करतात त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आली. तुम्ही कोल्हापुरात बघा, इतर ठिकाणी पण मध्ये बघा, दंगल करण्याचा प्रयत्न हा केला. बीडमध्ये सुद्धा जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. तिथल्या लोकांचं खरं अभिनंदन आपण सर्वांनी केलं पाहिजे, सगळ्या समाजाचं, की बाहेरून काही शक्ती येऊन तिथं दंगल करवण्याचा प्रयत्न केला पण ती दंगल होऊन दिली नाही. त्या लोकांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. हे ज्या सगळ्या गोष्टीकडे आपण जर बघितलं, जिथं कुठं आत्ताच्या काळामध्ये दंगल करण्याचा प्रयत्न केला, दंगल घडवणारे कोण होते? हे सर्व लोक बाहेरून आले होते. गाडीले आले, 2 दिवस आधी तिथं राहिले, दंगल घडवली, नंतर गायब झाले. आणि ज्या लोकांनी दंगल घडवली त्यांच्या कुठलीही कारवाई झालेली गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण बघितलेली नाही. का? कारण त्यांना कुठंतरी या महाराष्ट्राला पेटवायचं आहे आणि त्याच्यात कोणाचं तिथं राजकारण हे करायचं आहे. त्यामुळे हे पेटवा पेटवीचं राजकारण, हे जाती धर्मावर फक्त असणारं राजकारण हे आपल्याला परवडणार नाही. कारण का जर हातामध्ये डिग्री असेल, डिग्री असून हाताला काम मिळत नसेल तर मग या मुलांचं करायचं काय? तर यांची डोकी फिरवायची, यांच्या हातामध्ये दगड द्यायचा आणि काय करायचं त्या दगडाचं, तर दुसऱ्या मुलाच्या डोक्यामध्ये दगड तिथे घातला पाहिजे. त्यामुळे दगड मारणारा सामान्य कुटुंबातला मुलगा असतो, दगड खाणारा सुद्धा सामान्य कुटुंबातला मुलगा असतो आणि बघणारे हे सर्व नेते बाहेर राहून बघत असतात. त्यांच्या मुलांच्या डोक्यामध्ये कधी दगड पडत नाही. झोपडी सुद्धा गरीबाचीच जळती, दुकान सुद्धा गरीबाचंच तुटतं. त्यामुळे ही गोष्ट आपण सर्वांनी मनामध्ये ठेवून येत्या काळामध्ये कशा पद्धतीचं राजकारण केलं पाहिजे हे तुमच्या सर्वांच्या हातामध्ये. आम्ही येऊन इथं मोठी मोठी भाषणं करू, पण निर्णय आम्ही घेऊन चालणार नाही. आम्ही फक्त विचाराबरोबर राहण्याची आमची जबाबदारी आहे. हे जे नेते सगळे बसलेले आहेत, हे आज सत्तेत जाऊ शकले असते, यांना पद मिळू शकलं असतं, पण नाही. पवार साहेब आज लढायला तयार आहेत. पवार साहेबांना खांद्याला खांदा लावत पवार साहेबांच्या पाठीमागे आम्ही सुद्धा कार्यकर्ते म्हणून, मावळे म्हणून तिथे लढायला तयार आहोत. का? कारण आमच्यासाठी विचार महत्वाचे आहेत. या लोकसभेच्या इलेक्शनच्या काळामध्ये एका एका मतदारसंघामध्ये महायुतीच्या एका एका उमेदवाराने कमीत कमी 60 कोटी रुपये खर्च केला. आले कुठून पैसे? कोणाचे पैसे हे?
तुमचे पैसे, आपले पैसे, जे आपण टॅक्स असेल, जिथं कुठं काय आपण जीएसटी असेल, टॅक्स असेल, इन्कम टॅक्स असेल, हा पैसा जो दिला जातो त्याच्यातून जो काय त्या ठिकाणी करप्शन होतं, भ्रष्टाचार होतं, हाच पैसा आज इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातोय. पण 60 कोटी, 100 कोटी, 150 कोटी एका एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये वाटून सुद्धा या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं, आमच्यासाठी लोकशाही महत्वाची, आमच्यासाठी विचार हे महत्वाचे आहेत आणि हीच आपली खरी ताकद आहे. ठीक आहे, काही लोक घाबरलेत सत्तेत असणारे, ज्या गोष्टी त्यांना अनेक वर्ष कळल्या नाही, कुठल्या तरी योजना आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण अशा अर्धवट योजना आणून चालत नाहीत. योजनेचा लाभ हा सर्वसामान्य व्यक्तीला आणि डायरेक्ट जो कोणी लाभार्थी आहे त्याला तो झाला पाहिजे. पण आज सत्तेत असणारे नेते काय म्हणतात, सामान्य लोकांना मदत केल्यानंतर काही महिन्यातच ही लोक विसरून जातात. अहो, तुम्ही सामान्य लोकांना एवढं कमी समजतात का हो? तुम्ही चेष्टा करता का त्यांची? अहो, जर तुम्ही खऱ्या मनाने जर काम केलं ना, 100 वर्ष उद्या नाही तर 200 वर्ष उद्या, ही सामान्य व्यक्ती त्या लोकांना तिथं विसरत नाही. मग हे नुसतं राजकारण जे चाललेलं आहे, हे राजकारण आपल्या हिताचं नाही, ही गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या. माझ्या घरामध्ये सुद्धा देवघर आहे, मी मंदिरात जातो पण त्याचं राजकारण कधी करत नाही. जे लोक देवाचं नाही तर धर्माचं राजकारण करता, या लोकसभेमध्ये अयोध्याच्या सामान्य लोकांनी दाखवून दिलं की धर्म हा सगळ्यांचा असतो, त्याचं राजकारण तुम्ही करून चालणार नाही. आणि लोकसभेचा तिथला निर्णय हा अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही भपकेगिरी करा, तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करा, तुम्ही मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनला तिथं बोलावलं, तुम्ही ऍक्टरला बोलवलं, ऍक्ट्रेसला बोलवलं, अतिशय श्रीमंत लोक तिथं आली, पण मंदिरात जाण्यासाठी जे सामान्य लोक तिथं वाट बघत होते त्यांना मात्र तुम्ही बाहेर ठेवलं. आणि त्या सामान्य लोकांनी दाखवून दिलं, हे जे लोक तुम्ही घेऊन बसलेलात ह्यांची तुम्हाला इलेक्शनला जरूरत नाही, आमची जरूरत आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीची ताकद ही अयोध्यामध्ये सुद्धा तिथं असणाऱ्या लोकांनी दाखवून दिली. त्यामुळे तुमच्या हातामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे जे लोक चांगला विचार पुढे घेऊन चाललेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही राहावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला कोण नोकरी देऊ शकतं, कोण हाताला काम देऊ शकतं, आरोग्याचे प्रश्न आपले कोण सोडू शकतं, जे काही महिलांचे प्रश्न असतील हे कोण सोडू शकतं, हे हाच विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण का जी मागणी तुम्ही करता तसंच राजकारण केलं जातं, पण काही लोक वेगळं वळण आणण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. पण आमचा विश्वास हा तुमच्यावर आहे, सामान्य लोकांवर आहे. मी स्वतः व्यवसाय तिथं करतो, मंगेशराव व्यवसाय करतात. आज आम्ही राजकारणात आलेलो आहे का? राजकारणात येऊन काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी चांगलं करायचंय. आणि मग हे चांगलं करायची जी भूमिका आहे त्याच्यामुळेच आपापली स्टाईल असेल, भाषणाची पद्धत असेल.
काम करण्याची पद्धत असेल, ती कुठं कोणाची कॉपी न करता आपलं जसं चाललंय तसं आम्ही करत आहोत. कारण आमची अपेक्षा काय ती चांगलं घडलं पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये जर चांगलं काय एखादी गोष्ट घडवायची असेल तर आमदार सुद्धा आपल्या विचाराचा लागतो, खासदार सुद्धा आपल्या विचाराचा लागतो. आज एकटे पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये लढताना आपल्या सर्वांना बघायला मिळतात. त्यांना उद्धव ठाकरे साहेब मदत करतात, काँग्रेस मदत करतात, हे सर्व नेते आज एकत्रित आलेले आहेत. का? कारण का त्यांना माहिती आहे जो विचार आज सत्तेत आहे तो तसाच कायम राहिला तर महाराष्ट्राचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्राच्या भविष्यावर काही इतर राज्यांना तिथं ताकद देण्याचा प्रयत्न 2014 नंतर केला जातोय आणि येत्या काळामध्ये तो निर्णय महाराष्ट्राचा विचार करायचा का दुसऱ्या राज्याचा करायचा सध्यातल्या लोकांनी केला नसला तरी तो निर्णय तुम्ही सर्वांनी करावा असा आव्हान या ठिकाणी करतो. मंगेशराव आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. हा चांगला कार्यक्रम इथं तुम्ही घेतला, याची जी सुरुवात इथं झाली ती इथं न थांबता अख्ख्या महाराष्ट्रात अशा प्रकारचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतले जातील असा विश्वास इथं व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
युवा नेतृत्व आमदार रोहितदादा पवार.